घुगे, चला बाबूरावची इथे एक व्हिजिट देऊन टाकू, कारण मागचे 6-7 हप्ते थकलेले आहेत त्याचे.
बोला. हा ना, मला तर ना मॅडम डाऊट येऊ राहिला होता त्याचावाला.
बघूयात बरं, चला बरं नक्की प्रॉब्लेम काय.
त्यांनी काय केलं सुरुवातीला आहे ना 2-4 हप्ते क्लिअर भरले अगदी, पण आता तुम्ही म्हणता 6 हप्ते थकले.
हा
हां, पहिल्यांदा मी एकटा आलतो, आता तुम्ही पहिल्यांदाच आले नाही इथं.
नाही ना, मागच्या वेळेस आपण येऊन गेलेलो, सगळं व्यवस्थित होतं ना.
आता तर मला नुसतं खुटेच दिसू राहिले गोठ्यामध्ये.
अय्या, इथे तर फार कपडे बिपडे वाळू घातलेले, इथे तर एक बी गाय नाही
हां, हे पाय रिकामे खुटे.
बाई,
हो मॅडम इकडे या ना, हे बाय इकडं पण आहे, म्हणजे हे बाय रिकामे खुटे. बरं मी काय म्हणतो मॅडम, रिकामे खुटे तर आहेच आहे, पण त्या खुट्यांना जे काही साखळदंड किंवा दोऱ्या असतात ना चराट, ते पण नाही आहे.
ते पण नाहीये.
ते बघ, ती एकच चराट दिसतं तिथं फक्त. हे बघ,
अरे बापरे,
नाही नाही नाही, डाऊटफुल कारभार बरं का.
कुठे आहे हे बाबूराव? कुठे आहे बघा. बाबूराव
आ,
इकडे या.
काय हो?
काय करता त्या साडीच्या पलीकडे?
ए झाडझूड गोटा साफसफाई.
गाया कुठे?
हा?
गाया चरायला गेल्या?
गाय चरायला गेले. हा.
खरं सांगताय होय?
हो मग.
अहो गाया चरायला पाठवायची गरजच नाही ना, तुमचा चारा इथे येतो ना सगळा.
नाही आता संपला होता ना म्हणून तिकडे नेले.
नेला असेल, चला बघून तर येऊ.
हा.
चला दाखवा बरं आम्हाला गाया कुठे, गाया कुठे दाखवा.
हा?
तुमच्या शेतात आहे ना?
डोंगराला आहे.
हा चला चला.
पण लय लांब आहे एवढं.
अहो चला बाबूराव,
आपण काय करू, डोंगरापर्यंत आहे ना फोर व्हीलरने जाऊ वाटल्यास, फोर व्हीलर आहे आमच्याकडं.
हा का?
हां, आणि तिथून पुढं मग गाया कुठं चरतात काय चरतात आम्हाला बघायचे आहेत ना.
चला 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 चला
काय झालं बाबूराव, तुम्ही आहे ना 5-6 हप्ते थकवले, त्याच्यामुळं तुमच्या गोठ्याला आम्ही व्हिजिट देऊ राहिलो.
हा का? हा.
हो चला, आलोच आलोच, चला चला बाबूराव चला, तुम्ही पण आमच्या गाडीत चला.
चला घुगे, चला. आम्हाला गाया बघू द्या कुठे नक्की.
हां चला बाबूराव,
बाबूराव चला,
चला पटापटा.
आम्हाला बघितलं पाहिजे ना गाया नक्की कुठे चरताय, काय होतंय.
हा काय बाबूराव, अहो घरीच खायला घालायचं गायांना, कशाला रानात पाठवलं?
काय झालं, चारा संपला ना.
हा
चारा संपला होता.
एवढं काऊन तोंड उतरलं तुमचं?
ते तब्येत बरोबर नाही ना.
हा चला पटपट चला.
हा का?
हा.
का आम्ही आलो म्हणून का काही टेन्शन नाही ना?
नाही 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 बांधले
इकडे का बरं आणून बांधल्या?
चरायला.
हा
चरायला एवढं काय आणून बांधल्या बाहेर?
हा मग म्हैशी काही काही
नाही, चरायला मस्त होईल बरं का पण.
बाबूराव तुमचं लय जरा काय नाही कारभार दिसता.
कसं काय?
मग घुगे ऍप ओपन करा बरं.
हा बर,
का त्याच्यामध्ये तर ही वासरी नव्हती ना वाटतं, बघा बरं एकदा.
हो आहे ना, 9 ते 9.
थांबा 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 बाबूराव, तुम्ही एकदम शांत बसायचं
9च्या 9 गायाच होत्या, वासरी नव्हतीच.
मग आता एक जाणली, मग आता तिला मग वाचत नाही म्हणा का?
आता. अहो ऐका सगळा,
अहो मला 2च महिने झाले येऊन, 2 महिन्यात कशी जाणार?
मग एवढीच झाली ना मग ती.
हा
हे बघा मॅडम,
बाबूराव, ही नव्हती त्याच्यामध्ये.
हा? म्हणजे?
ही वासरी नव्हती त्याच्यामध्ये. खरं सांगायचं कुठे?
मग आता मी काय चोरून आणले कोणाची?
ते आम्हाला माहिती नाही, पण रेकॉर्ड बॉम्बटा मारित इथं.
खरं सांगायचं कुठं टाकलं रेकॉर्ड मध्ये?
बरं बाई, ही गाय पाहिजे, चला या. तुम्ही पाहिलं ना, या इकडे. अहो मला काय करायचं खोटं बोलून? हा, तुमच्याकडूनच गेले ना मी.
मला ती वासरी सोडून 9 गाया पाहिजे. ती वासरी तुमच्या ह्याच्यात नव्हती.
या बा, आहे का पाहून?
हा ती एक आहे, तिला बॅच नंबर पण दिलेला आहे.
हा, आणि मग सांगा बरं.
हा ते आहे बरोबर.
अहो खोटं काय करायचं मला सांग. आता लय लांब जावं लागेल मा मॅडम.
नाही नाही, मी जवळ बघतो ना, जवळून बघतो ना
मी काय म्हणतो, लय अडचणी जंगल आहे तिकडे, कारण वाघा बिगाचं आहे ना.
नाही नाही, मला 9च्या 9 पाहिजे तरच जमेल.
ऐका ना. हा
9च्या 9 पूर्ण पाहिजे मला.
हा, या बाई इकडे पा,
मॅडम.
हा
हे बघा,
या बाई पा.
मसाड ती
हा ते पण आहे.
म्हैस आहे, ती गाय आहे का?
अहो, तिच्यात आलते ना म्हैस.
नाही नाही, 9च्या 9 गाया होत्या.
तुम्ही आठ, अहो 8 आणि एक म्हैस दिली ती
बाबूराव, रिकामं डोकं खराब करू नका, तुमची कंप्लेंट टाकल्या जाईल. रिकामं पहिलेच सांगा का गाया कुठे अजून 8 गाया. ती वासरी तुमची नाही आहे आणि ती म्हैस बी तुमची नाही आहे.
तिकडे आता. ते आहे ना 8 म्हशी तिकडे आहे, ते 8 गाय आहे ना तिकडे डोंगरा काही.
चला मला दाखवा द्या.
अहो डोंगरा काही
मला डोंगरात नाही पडते, कुठं असलं तर मला बघायचंय त्या.
कारण आता ही ना 2 दिवसांनी डिलिव्हरी होणार आहे ना, त्याच्यामुळे तिला चालवत नाही ना, म्हणून तिला इकडे ठेवलंय.
मला त्या 8च्या 8 बघायच्या तरच.
हे का तिला बॅच बिल ते पहा ना.
अहो हे क्लिअर आहे, एक मान्य आहे ना.
ओ रेकॉर्डला ह्या माणसाचं फ्रॉड म्हणून हे करा आणि कंप्लेंट ठोका पटकन.
म्हणजे हो असं काय करू राहिले तुम्ही?
ठीक आहे ठीक.
आज काय करू राहिले म्हणजे?
बाबूराव तुम्ही एवढं सोपं नका समजू. हा
बाबूराव, त्या गाया होत्या 9, त्याच्यामध्ये एकही वासरी नव्हती. ती वासरी तुमची नाहीच आहे. आणि पहिली गोष्ट, एकच गाय, अजून 8 गाया मला पाहिजे.
अहो तिकडे डोंगरा चारायला सोडेल ना.
मी डोंगराकडे डोंगराच्या पलीकडे बी पायी पायी यायला तयार आहे. आमची ड्युटी आहे आणि आमचं काम आहे, काम आहे पूर्ण चेक करायचं.
मग असं करा तुम्ही पाहून या, मी इकडे बसून मला चालवत नाही.
नाही असं टाकू तुमची कंप्लेंट?
हा मार काय?
ऑनलाईन कंप्लेंट टाकू का?
अहो या तुम्ही पाहून या ना.
तुमचा गोठा बी गायब होईल, तुमच्यावर कर्ज बी पडेल आणि तुम्ही जेलमध्ये बी जाल.
हो असं ना करू, असं ना करू.
मला पहिले गाया दाखवा.
हो मॅडम असं ना करू, माग पाहू.
तुमच्याकडे बघून काय करू मी?
हा ना गोटा दाखवा.
पटकन सांगा काय करायचं.
बाबूराव, प्रामाणिकपणे खरं काय ते सांगा हो तुम्ही.
काय झालं माहिती का?
खरं सांग, एकदम खरं सांग.
हा हा काय झालं,
हा सांगा बरं खरं. हा
मेवणीचे लग्न होतं.
मला एक सांग, खरोखर 9 गाई घेतल्या होत्या ना?
हा घेतलं हो.
हा, आणि ही गाय त्याच्यात नव्हती ना?
नाही ती नव्हती.
हा हा, आता खरं बोला.
काय झालं, मेवणीचं लग्न होतं.
हा, तुमच्या मेवणीचं लग्न.
हा ते लग्नाला ना पैसे लागत होते.
बरं पुढं काय ग? अच्छा बघा मॅडम, बघा तुम्हीच बघा आता.
हा मग ते लग्न मिस केलं मेवणीचं.
मग काय केलं गायांचं?
त्या गाय वापल्या मग मी.
अरे अरे
अहो तुमच्या हिंमत कशी झाली आम्हाला न कळवता गाया विकायची?
पण तुम्ही मला दिल त्या,
अहो तुम्हाला दिलं म्हणजे आम्ही तर तुमचं म्हणजे चांगलं ह्या संगोपनासाठी दिलेल्या होत्या, सगळा खर्च आम्ही करत होतो. तुम्ही काही न सांगता विकू कस का शकता?
मग परत द्या मला, मी दुसऱ्या परत सांभाळतो.
कस काय परत द्या? अहो तुम्ही ह्याच गाया आहेत नीट सांभाळा, तुम्हाला अजून गाया द्यायच्या कुठून?
नाही आता मेवणीचं लग्न झालं, आता नाही करणार दुसरं.
काय काय
चला यांची कंप्लेंट ठोकून द्या, यांना घ्या परत.
नाही ना हो असं नाही करणार.
चला करा ते ऑनलाईन दे.
हे बघा, तुमच्यावर गुन्हा दाखल होणार आहे.
हो मॅडम, मॅडम तुमचे पाय धरतो
पाय बी नाही पडायचे आमच्या, बिलकुल नाही.
काही काही उपयोग नाही, पाया धरून कुठं असं कुठं माफ होतं का बाबूराव?
साहेब, तुमच्या धरू का?
नाही नाही
नाही काही नाही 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 नाही.
हा
हे बघ, तुम्ही प्रामाणिकपणे कबुली दिली ना, तुमच्यावर रीतसर गुन्हा नोंदवला जाईल.
कंप्लेंट. हा
बस एक सही मारा इथं, आम्ही लिहून घेऊ पुढं.
आणि यांना पुढच्या 8 महिन्याची सजा मंजूर करा त्याच्यामध्ये.
ठीक आहे, ठीक आहे.
हा, याच्या पुढं ते गाईचं ते जागा ते सगळं आपलं ते सील करून घ्यायचं आणि तुमचं राहत्या घरावर जवळजवळ ते 2.5 लाखाचं कर्ज पडेल.
हम्म.
कळलं?
हो, असं नाही.
8 गायांचे फक्त 2.5च लाख रुपये लावले, जास्त लावलेले नाही. आमचा खर्च किती होतो तुम्हाला कळतं का? दर महिन्याला आमच्याकडनं तुम्हाला पैसे येतात त्या गाया सांभाळण्यासाठी.
बाबूराव, इतकी सुंदर योजना होती अहो, तुम्ही लखपती करोडपती झाले असते.
हा.
बरं, मी काय म्हणतो आता ऐका का.
अहो, आम्ही तुमच्या पोटा पाण्यासाठीच करत होतो, तुम्हाला दोन पैसे भेटत होते.
हा.
अहो, मी त्या मा मेवणीच्या पोटा पाण्या करतानाच केलं सगळं.
तिच्या पोटा पाण्यासाठी ते आम्ही सांगितलं होतं का लग्नासाठी गाया विका?
नाही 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 नाही, तशी पद्धत नाही ना, तशी प्रोसिजर नाही ना आमच्याकडं.
पण काय झालं आता आहे ना, तिला एखादं लेकरू बाळ झालं का मग तिला सांगायला आता मला पैसे दे आणि गाय घ्यायचे.
अरे अरे अरे, काय काय भोळ्या गोष्टी करतो राव तू.
नाही नाही, आमच्या वरती ते मग आम्हाला सांगावं लागतं. चला ते, हा चला.
चला.
यांना की नाही ना, यांना उचलायला लावा पोलिसांना फोन करून.
ठीक आहे, ठीक आहे.
बस झालं आपलं काम आता.
आपल्याला गोटा शिल पॅक करा.
आणि याच्या पुढे तुमच्यासारख्या लोकांनी जर, शेतकऱ्यांनी जर आम्हाला काही मागण्या मागितल्या, काही योजना मागितल्या, आम्ही द्यायच्या कशा? कोणत्या तोंडाने सांगायचं का तुम्ही ह्या योजनेचा लाभ घ्या म्हणून? तुमच्यासारख्या लोकांमुळे गावातल्या एकाही नागरिकाला चांगल्या चांगल्या योजनांचा लाभ भेटत नाही, फक्त तुमच्यासारख्या लोकांमुळं.
नाही तर प्रकरणच केलं ना हो हे.
काय प्रकरण केलं होतं? नाही नाही, ते बाकीचं माहित नाही आता आम्हाला.
तुम्ही मला आज का समजून सांगितलं होतं?
हा का?
तुम्हाला मी त्यावेळेसच काय सांगितलं, तुमच्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे बाबूराव.
हा.
तुम्ही ह्या गाया आणि हे संगोपन तुम्ही करायचं, गोठा वगैरे तुम्हाला सगळं आमच्या गावाकडनं येईल.
हा. बरं, मी काय म्हणतोय?
हा, ते तुम्ही काय बोलले होते, ठीक आहे करतो म्हणे मॅडम मी सगळं, तुमचं सगळं चांगलं पण चालू होतं.
बरं. हा.
मागच्या वेळेस आले तर सगळ्या गाया जेवढ्या आणि तेवढ्या होत्या, 9च्या 9.
होते.
आता एक गाय बी ठेवली नाही तुम्ही, एकच ठेवली आणि तिथं म्हणे ते गाय प्रेग्नेंट आहे म्हणे.
हा हा. तर मग मी काय म्हणतो ऐका ना.
हम्म.
बरं, मी काय ना थोडंफार देतो तुम्हाला, घ्या मिटून चिडच.
काय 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 म्हटलं?
थोडेफार पैसे.
बाबूराव, तुमच्या पाया पडते मी, आम्ही कोणाकडून रुपया
बाबा.
हो, घ्या.
घेत नाही टेबला खालून.
हा.
50,000 देतो वाटलं तर मिटून घ्या.
मी 50 रुपये सुद्धा घेणार, तुम्ही लाख रुपये म्हटले तरी नाही, कारण नाही नाही नाही
या लगे.
बाबूराव,
ऐका हो, मी लय गरीब माणूस बरं का.
नाही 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 नाही.
ऐका माव करायचं या, या, या पैसे घ्या बा.
योजना आम्हाला सरकारकडनं येतात, तुम्ही तर सरकारशी बोलायचं, आमच्याशी बोलायचं नाही.
ऐका.
या मॅडमला 45,000 रुपये महिना आहे आणि मला 35,000 रुपये महिना आहे.
नाही,
नाही, तुम्हाला आहे पगार आहे, बरोबर आहे.
जमणारच नाही
हा, आणि कशाला पैशाची हे करतात?
आम्हाला. तुमचा रुपया नको. तुमच्या एकामुळे आज गावातल्या किती नागरिकांचं नुकसान झालं याचा विचार करा तुम्ही. आणि तुमच्यासारख्या लोकांना ही शिक्षा भेटलीच पाहिजे, तेव्हा प्रत्येकाला कळेल का योजनेचा लाभ कशा प्रकारे झाला पाहिजे,
बरोबर.
मग ते दिल्या परत का हो?
त्याचा दुरुपयोग करू नये.
ते दिल्यावर परत वापायचेच नाही का आम्ही?
कशाला वापरायच्या त्या?
म्हणजे
त्या विकायच्याच, त्याला बॅच नंबर दिलेले असतात.
हा.
त्या त्या गाया तुम्ही सगळ्या, तुम्हाला दुधाचे पैसे आजपर्यंत कधी विचारले नाही.
नाही नाही.
तुम्हाला चारा आमच्याकडनं येतो,
अहो, त्या दुधाला भाव नव्हता, मला वाटतं होईल मेवणीचं दुधावर पैसे दुधाच्या याच्या लग्नात.
पण त्या कुठे तुम्ही पैसे देऊन विकत घेतलेल्या होत्या? योजनेमध्ये दिलेल्या गाया होत्या तुम्हाला त्या.
पण ते दुधाला भाव 15-16 रुपये आणि त्या मेवणीच्या लग्नाला लागले 11 लाख रुपये.
अहो पण तुम्हाला चारा पण आम्ही देत होतो ना, फक्त तुम्हाला शेण शेणखूर करायचं आणि त्या सांभाळायच्या होत्या चांगल्या.
अरे बाबूराव, शब्दावर विचारायचं ना.
तुम्हाला गोठा बांधून
मॅडमला फोन केला असता शब्दावर का माझा असं डोक्यामध्ये विचार आहे.
आता मला काय वाटलं माहिती का साहेब, आता याच्या पुढे कायला येतील तुम्ही पाहायला
तुम्ही आता आहे ना
हा.
असं.
डायरेक्ट कोर्टामध्ये काय करायचं ते करा. पण एक झालं, आज तुमच्यामुळे तुमच्या अख्ख्या गावाचं नाव खराब झालंय, फक्त तुमच्या एका चुकीमुळं.
बरं, कोणाला सांगू नका, कोणाला सांगू नका आता.
सांगू नका, पोलीसवाल्याने उचलून देणार आहे तुम्हाला आता, ते होणारच आहे आता.
सांगू नका. नका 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 हो मॅडम तुमच्या, हो मॅडम बाबा सांगू नका बरं का.
चला घुगे.
चला चला.
हो मॅडम.
मॅडम कोणाला सांगू नका बरं.
बाबूराव बिलकुल मागं मागं गाडी काढा आपली.
कामात अडथळा आणू नका तुम्ही आमच्या.
यांची पद्धतशीर कारवाई केलं जाईल कायद्याने.
हो मॅडम, हो मॅडम, तुमचे पाय धरतो. ऐका ना, ऐका ना.
हे बघा बाबूराव, मी तुमच्या पाया पडते.
नाही नका, नाही नका, नका नका.
नाही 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 नाही.
ऐका.
साहेब सांगा ना, सांगा ना, घे ना तुला, घे ना त्याचे पैसे.
अरे तुम्ही सरकारी कामात हस्तक्षेप करू राहिले. सरकारी कामात अडथळा जर आणला ना 353 गुन्हा दाखल होईल, ध्यानात धरा. एक तर चोरी तर केलीच केली, म्हणजे सरकारचा पैसा घेऊन तुम्ही त्याचा गैरवापर केला, हा चोरीचा आरोप झाला तुमच्यावर. आणि त्याच्यानंतर पुन्हा आम्हाला आमचं काम करून देईना, पैशाची लालूच दाखवू राहिला ना आम्हाला, तर हा दुसरा बी गुन्हा दाखल होईल. कळलं का? आता आम्हाला आमचं काम करू द्या. आता आम्ही सरळ तुमच्या गोठ्यावर जाणार आहे, त्याला शील ठोकणार आहे, समजलं? चला आमच्या बरोबर चला.
शायला काय आबुदी आली बा मला या मेवणीच्या लग्नाच्यासाठी जीव काढला, झाला ना मा बोऱ्या इकडं. आता साला गोट्याला शील लागल. हां काय खरं आहे. आणि मेवणी तर काही कामातही आली नाही मावाल्या. त्या आईला गेलं मोठे करायला, झालं वाटोळं मावालच. हां आता साहेब लोकांनी ती मॅडम ती इतकी टाईट आहे ना, अजिबात कोणाचंच ऐकत नाही. हां आता ते ना तर शील करायला जाणार आहे ना, तर मस्त माझ्या हातात आहे ना पावडरची बाटलीच घेतो एक, आणि मस्त त्याला फवारूनच काढू डायरेक्ट. चला आता.
काय म्हणतो मॅडम मग शील करायचं का मग गोठा?
हो, सील करून घ्या, चला.
हां बघा बरं का.
हो. हो हो हो.
ठीक आहे, हा गोठा मग. ठीक आहे, ठीक आहे. एक एक मिनिट, तुम्ही हे पकडा.
धरा. यांना ऑइल सुद्धा टाकू नये, याला फुकटचं भेटलं ते वापरायची पण पद्धत नाही या लोकांना.
कुठे गेला काय माहिती, आपल्या बरोबरच येणार होता ना तिथं.
का हो, काय करू राहिले?
सील करतोय आम्ही आणि ते आता आम्हाला पॅक करून घ्यायचंय.
का?
तुमचं ह्या गोठ्यामध्ये कुठल्याही प्रकारचा वापर होणार नाही.
हां
या ठिकाणी आम्ही दुसरे गाया सांभाळणार आहे, त्यांना गोठा देऊन टाकू.
आणि
हो का?
हा हा, तुम्हाला उचलला जाईल.
तुमच्यावर गुन्हा दाखल केलाय आम्ही. तुमची सही पण मागाशी घेतली ना.
हे बघा, तुम्ही आता शील करू राहिले आणि केस करू राहिले.
हा हा.
तेव्हा तुमच्या समोर मी औषध घेतो, पाहून घ्या.
धमकी देता का आम्हाला?
हा धमकी नाही. हे बघा थांबा, सोडा तुम्ही.
एक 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 मिनिट, एक मिनिट बाबूराव, बाबूराव प्लीज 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 प्लीज.
हा तुम्हाला सांगतो. हा सोडा. तुम्ही काय सील करू राहिले माल?
तुम्ही धमकी देताय का?
एक मिनिट, एक मिनिट.
अहो मग तुम्ही 9 गायांचं काय केलं?
धमकीचं नाही. वापल्या म्हणलं तुम्हाला.
विकल्या म्हणजे तुम्ही आम्ही आमच्या उपकाराला विकले का तुम्ही?
हा
म्हणजे तुम्ही काय करू राहिले?
काय चोरावर मोर आहे आता हा?
तुम्ही हा, सोडा माल भेटली.
आत्महत्या करू राहिले का?
ते काय तुम्ही काही समजा आता काही.
हे आम्हाला धमक्या देऊ राहिले का आम्हाला?
हा हा तुम्ही डायरेक्ट सील करायला हा, करा पोलीस स्टेशनला फोन.
आम्हाला धमक्या देऊ लागले का? पोलीस स्टेशनला फोन करावं.
तो येईपर्यंत मी डायरेक्ट माझं जीवन राहणार नाही.
बाबूराव एक मिनिट, शांत व्हा, शांत व्हा, थोडं शांत व्हा, शांत, प्लीज प्लीज शांत व्हा, थोडं शांत व्हा.
हा तुम्हाला नेता का मला नेता पोलीस स्टेशन पहा. हा
मी बोलतो मॅडम बरोबर बोलतो, शांत व्हा तुम्ही. हे सोडा बरं एकदा,
नाही ते हातात राहील. बोला तुम्ही. हा हो हो हो
हातात धरा फक्त. ठीक आहे. हां हे बघा, डोकं शांत ठेवून थोडंसं हे करायचंय. काय आहे,
अहो घुगे साहेब, हे काय चोरावर मोर आहे बाबाचं?
एक मिनिट मॅडम, हे बाय तुम्ही शांत व्हा थोडं.
सोडा. हा हा हो हो
मॅडम जरा या.
हा.
बोला. इथं लांब नाही इथं.
बाबूराव बाबूराव, मी तुमच्या तुमच्या भल्याची माझ्यावर विश्वास आहे ना?
इथं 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 बोला. हा, बोला पटकन. हं.
हे बघा, मी पण शेतकरी आहे.
हा.
मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, जरी बँकेत कामाला आहे पण मी शेतकऱ्याचा मुलगा आहे. मी तुमच्या हिताची बात आहे ना मॅडमला सांगतो, तुम्ही शांत बसा फक्त. हां प्लीज.
हा हा बरोबर.
हां मॅडमला मी काय सांगायचं ते सांगतो.
हा. हा हा हा.
ओके ठीक. मॅडम बसा बरं थोडं.
बसा नाही, उभं राहून बोला.
काय मॅडम, हे बघा, रोज पेपरला एक बातमी येते, रोज एक शेतकरी काय करू राहिला, आत्महत्या करू राहिला. आणि सरकार आहे ना, शेतकऱ्यांनी आत्महत्या केली तर त्यांनी का केली, का म्हणून केली याची चौकशी न करतात त्यांनी का केली आणि त्याला कोण जबाबदार आहे?
अहो पण ह्या बाबुराव सारखे लोक किती सरकारचं नुकसान करतात.
ऐका,
आज आपण त्याच्या भल्यासाठी या गोष्टी केल्या, याच्या एकामुळे आज किती नागरिकांचं नुकसान आहे. मग सरकार हेच म्हणतं का तुम्ही त्याचा वापर नीट करत नाही योजनेचा. आता यांनी अशी काशी केली, गावातल्या लोकांना भेटणार नाही त्या गोष्टीचा लाभ.
मला सांगा
काय शिकायची, काय शिकायची, काय काय शिकेल मी? घेऊ का?
बाबूराव, अरे आम्ही बोलतोय ना,
काय शिका, काय शिकाय केली मी? काय शिकाय त्या मॅडम काय बोलत्या?
तुम्हाला नाही बोलले त्या, अरे दुसरा विषय बोलू राहिलो.
मग बाबर सारख्या काय काय शिकली?
नाही नाही, मला सांगा, बाबूराव तालुक्यामध्ये फक्त तुम्ही एकटेच आहे का? दुसरा विषय चाललाय आमचा, आम्ही डिस्कस करतोय थोडंसं, थांबा तुम्ही.
इथेच बोला.
काय मॅडम, हे बघा, तुमचं म्हणणं बरोबर आहे, त्याला आपण लोन दिलं, त्यांनी गाई विकल्या, त्याच्यामुळं त्याच्या गावामध्ये आपल्याला इथून पुढं कर्ज देता येणार नाही, गाई देता येणार नाही. परंतु आपल्या नोकरीचा प्रश्न आहे, त्यांनी जर ते विष पिऊन घेतलं ना, आपल्या नोकऱ्या जातील.
नाही,
दुसऱ्या दिवशी पेपरला बातमी होईल, अमक्या सस्पेंड करतील आपल्याला, हे ध्यानात धरा, कळलं का?
मग आता तुमचं काय म्हणणं आहे, त्याला असं सोडून द्यायचं का?
माझं म्हणणं नाही नाही, माझं म्हणणं कायदेशीर आहे. आपण आहे ना डायरेक्ट ॲक्श नाही नाही नाही, ऐका ना, त्याला 15 दिवसाची मुदत देऊ आपण आणि वेळ वेळ मारून नेऊ, चालेल?
एक काम करा, जाऊ द्या त्याला सोडून द्या, आपण जाऊन कंप्लेंट लिहून घेऊ. ठीक आहे,
सांगतो मी त्याला 15 दिवसाची मुदत. हां बाबूराव, हे बघा, मी आहे ना जे काही सांगितलं तर मॅडमला त्यांनी पण मान्य केलं.
ठीक आहे, सांगा.
हे बघा, एकदम आनंदाची बातमी सांगतो तुम्हाला आहे ना, 15 दिवस आम्ही चान्स देतो. 15 दिवसामध्ये आहे ना तुम्ही डाग दागिने घरातले काय जे बी असेल मेवणीकडं जा, घडलेला प्रकार तिला सांगा का बाबा माझं वाला शील ठोक केलं म्हणा, मी तुझ्या लग्नासाठी गाई विकल्या आणि मला खात्री आहे मेवणी तुमचं वाला ऐकल आणि काहीतरी थोडीफार रक्कम, निदान 25% रक्कम जरी तुम्ही भरली ना.
हो हो,
हा 25,
नाही नाही, तुम्ही आम्हाला पैसे भरावा अशी अपेक्षा नाही. तुम्ही ज्या गाया विकल्या त्या वापस घेऊन या आणि तुम्ही तुमची रोज तुमचं रेग्युलरचं जे काम धंदा ते रेग्युलर चालू करा.
हा
आमच्या डोळ्याला तुम्ही सुखी दिसले म्हणजे आम्हाला आमच्या पण कंपनीचा फायदा आहे ना.
चालेल. हो,
हा
अच्छा अच्छा, आणि असा काही प्रकार करू नका.
15 एक दिवस द्या चान्स मला.
हा
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हां,
हे बघू, याचा हे आहे ना, नाही नाही नाही, हे आता फेकून देतो आम्ही.
हे तुम्ही नाही सांगा, पण तुम्ही घेऊ नका बरं का जाताना.
काय टिंगल करू राहिले आपले, आम्ही कशाला घेऊ.
ठीक आहे, चला घुगे साहेब.
ठीक आहे, 15 दिवसामध्ये तुम्ही 25% जरी रक्कम भरली ना बाबूराव तरी चालेल मग.
हा या. हो हो, चालेल साहेब, आभार आहे तुमच्या.
हां okay, thank you, काय टेन्शन नाही घेऊ.
Okay okay. मॅडमला समजून सांगा बरं काय परत एकदा.
हो सांगितलं ना, अहो सांगितलं म्हणून तर त्यांना कळलं ना ते, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे ना.
हां हा, नाही तर आज माझं जेवण गेलं असतं,
नाही नाही नाही, टेन्शन नाही घ्यायचं.
कारण मला पर्याय नव्हता राहिला ना.
अरे बचेगा नर तो बनेगा घर.
काच म्हणे त्या घर इकडं जीव चालला पार.
मेवणीकडे जा आणि थोडीफार रक्कम भरा.
हा, आता 15 दिवस मेवणीकच मुक्कामी राहतो आता.
हा, आणि 25% जरी भरलं ना चालेल चालेल, येऊ मग.
गोड बोलून गोड बोलून. हा हा.
ओके.
बापरे, आता शील झाला असतं मा गोठा. पण मग डोकं चालवलं बाबरावनं, तसं नाही करता येणार डोकं लावलं आता आहे ना. त्यांच्यासमोर विष घ्यायचं म्हटलं, त्यांना दाखवून दिलं का बाबराव आता विष पेऊ राहिला आहे. पण तो साहेब चांगला होता, पण मॅडम आहे ना थोडी ताईट स्वभावाची होती. जाऊ दे, असले आपल्याला काय करायचं, पण आपण जीवनयात्रा आपली गमावणार होतो. पण त्या साहेबाला किव आली आपली का बाबा मॅडमला सांगून त्याने 15 दिवसाचा वायदा दिला. चला आता मेवणी करताना मी गाय वापल्या, तर मेवणी का जातो बाई तो लग्नासाठी मी गाय वापल्या, मा गोट्याला शील लागणार होतं, माली रोजची रोटी रोज रोटी आहे माझी पोट भरायची, तू आता काही कर मला ते तू लग्नाला खर्च केलेले ते पैसे तू दे मला आता. तर एवढं सांगून मी आता मेवणीच्या चिडे जातो, 2-4 दिवस चिडच मुक्कामी राहतो. चला आता जातो. बघा मित्रांनो, हा व्हिडिओ कसा काय वाटला तुम्हाला? आम्हाला गावगाडा या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर करा आणि कमेंटमध्ये कळवा आम्हाला. धन्यवाद.